नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड नवीन रेणापूर नाक्यापासून दीड किलोमीटर अंतरावरती आपल्याकडे साई रोडपासून दोनशे फूट अंतरावरती एक रो हाऊसेस विक्रीसाठी आलेला आहे. त्याची किंमत आहे पंचेचाळीस लाख रुपये. पंचवीस लाखापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना करायचं असेल लोन त्यांनी नक्की संपर्क करा. रो हाऊस पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी आणि पासपोर्ट साईजचे फोटो जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ते साईट व्हिजिट केली जाऊ शकते. तीन महिन्याकरता दोनशे रुपये फीस असते आमची आणि दोन टक्के आपलं ब्रोकरेज असतं. ज्यांना कुणाला प्रॉपर्टी व्हिजिट करायची असतील त्यांना नक्की संपर्क करा. मित्रांनो, फ्लॅ अगदी फ्लॅटच्या किमतीमध्ये चाळीस पंचेचाळीस लाख रुपयाला तर फ्लॅट आहे. अगदी फ्लॅटच्या किमतीमध्ये सातबारा तुमच्या स्वतःच्या नावावरती होतो आणि तीस फुटाच्या रोडला आहे, मेन रोडपासून जवळ आहे. मेडिकल कॉलेज असेल, बी फार्मसी कॉलेज असेल, हॉस्पिटल असतील, शाळा अगदी जवळच्या लोकेशनमध्ये हे रो हाऊस आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपल्या यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी बघू शकताय, हे नवीन रेणापूर नाक्याचा चौक आहे. समोरील बाजूला मोठा चौक बघू शकताय. अंबेजोगाई रोड मेडिकल कॉलेज नवीन रेणापूर नाक्याचा हा चौक आहे. ज्यांना कुणाला या भागामध्ये आपल्या रो हाऊसेस पाहिजे मित्रांनो, या ठिकाणी टू बी एच के फ्लॅटच्या किमती पंचेचाळीस पन्नास लाख रुपये रेट आहे. अगदी फ्लॅटच्या किमतीमध्ये स्वतःच्या नावावर तुम्ही सातबारा करू शकताय. असं रो हाऊसेस आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरचा चौक आहे. या ठिकाणी समोरील बाजूला जाणारा जो रोड आहे हा साई रोड आहे. बघू शकता तुम्ही, रोडचं काम पूर्ण चालू आहे. या रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे two B H K row houses एक शिल्लक आहे. आठशे साठ स्क्वेअर फूट जागा आहे, साडेसोळा बाय बावन्न साईज आहे त्यामध्ये. आणि ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. पंचवीस लाख रुपयेपर्यंत लोन फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. समोरील बाजूला तुम्ही बघू शकताय, हा मेन मेन साई रोड आहे, जेल रोडकडे जाणारा. या ठिकाणी आपल्या रो हाऊसपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर मोठं इंग्लिश स्कूल आहे गुरुकुल नावाने, आणि बाजूलाच बी फार्मसी कॉलेज आहे. या ठिकाणी फंक्शन हॉल बघू शकताय. हे साई रोडचं जे लोकेशन आहे हे पूर्ण समोरील बाजू हे रेल्वे ब्रिज आहे, रेल्वे ब्रिजचं फाटक आहे तुम्ही बघताय. आणि रेल्वे ब्रिजला लागूनच आपल्याकडे या भागामध्ये two B H K row houses विक्रीसाठी आलेलं आहे. सात पाणी आहे, सँक्शन लेआउट आहे. जे बांधकाम परमिशन तुम्हाला ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे बांधकाम परमिशन मिळणार नाही, परंतु सात पाणी सँक्शन लेआउट आहे, त्यामुळे तुम्ही खरेदी करू शकताय. हा मेन साई रोड आहे. साई रोडपासून फक्त हे समोरील बाजूला जे रो हाऊसेस दिसत आहे त्यातलं एक रो हाऊसेस शिल्लक आहे. तीनशे अडीचशे ते तीनशे फूट अंतरावरती मेन रोडचा प्लॉट सोडून दुसराच प्लॉट आहे. आणि याच्या पाठीमागे देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचा रेट आहे पंच्याहत्तर लाख रुपये. समोरील बाजूला रो हाऊसेस बघू शकताय. हे रो हाऊसेस आपल्याकडे या तीनमधून एक शिल्लक आहे.
सेंटरमध्ये जे आहे ते रो हाऊसेस आपल्याकडे शिल्लक आहे विक्रीसाठी. समोरील बाजूला तीस फुटाचा रस्ता आहे. साडेतीन हजार रुपये, पस्तीसशे छत्तीसशे रुपये स्क्वेअर फुटाने या ठिकाणी आपल्याकडे प्लॉट देखील विक्रीसाठी आहेत. ज्यांना प्लॉट खरेदी करायचे आहे त्यांनी प्लॉटही खरेदी करू शकते. समोरील बाजूला हॉल बघू शकते. मित्रांनो, मेन रोडपासून अगदी जवळ आहेत. सात पाणी सँक्शन लेआउट आहेत. पश्चिम दिशा आहे. या ठिकाणी हॉल बघू शकता तुम्ही. हॉलला लागूनच सेपरेट टॉयलेट आणि सेपरेट बाथरूम आहे. समोरील बाजूला सेपरेट टॉयलेट आणि सेपरेट बाथरूमची व्यवस्था आहे. पाण्यासाठी तिघामध्ये कॉमन बोर आहे. या ठिकाणी नवीन एरिया असल्यामुळे याच्या बाजूलाच नळाचे कनेक्शन देखील आलेले आहेत. नळाचे कनेक्शन घेण्यासाठी तुम्हाला सोसायटी पूर्ण मिळून एक दहा पंधरा लोकांचं ग्रुप करून त्या ठिकाणी तुम्हाला नळाचे कनेक्शन देखील मिळू शकतात. या बाजूला किचन रूम आहे. समोरील बाजूला किचन बघू शकतोय आणि किचनला युटिलिटी देखील आहे. मोठी बाजूला राईट साईडला मोठी युटिलिटी सोडण्यात आलेली आहे. समोरील बाजूला बघू शकतोय, मोठी युटिलिटी आहे.